पण पहिलाच बहार आहे ह्यो.
बर.
एक 1.5-2 टनापर्यंत निघाल, 250 झाड आहेत.
काही अडचण नाही, आपल्याला छोट्या शेतकऱ्याला मोठं करायचे.
हा, तेच ना, बरोबर आहे. तेच तुमचं ते लय बोलणं आवडतं मला. मी वाटच बघत असतो तुमच्या व्हिडिओची.
बर बर बर.
हा, चांगलं आहे आपलं शेतकऱ्यांचं चांगलं होतंय, कारण एकतर शेतकऱ्यांना कोण वाली नाही राहत, लय सगळे लुबडतात शेतकऱ्यांना.
खूपच परिस्थिती शेतकऱ्याची, बरोबर.
हो तर. त्यात तुम्ही लय भारी, उलट लय भारी आहे तुमचं. एक नंबर आहे.
काय होतं, परवा दिवशी मंदी झाली, मी थांबा म्हटलं 2 दिवस, तर एवढी आवक घटली की आज पोटं मोकळी झाली ना.
हा. थांब. हा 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 बरोबर बरोबर.
तुम्ही माल आणणार, गरज नसताना मागणीपेक्षा पुरवठा जास्त करणार, बाजार ढासळलेले उसायला 10-12 दिवस जाणार, तोपर्यंत मेले शेतकरी.
हा हा ज- हा हा. बरोबर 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 बरोबर.
आज परवाच्या क्लिपमध्ये जवळजवळ 1000 शेतकऱ्यांनी क्लिप पाहिली, पूर्ण महाराष्ट्रात माल लगेच थांबले,
बरोबर बरोबर. थांबले थांबले, हो, थांबले थांबले, हा.
लगेच थांबले. आज आम्हाला त्याचा परिणाम 2 दिवस जाणवते. उद्या बी थोडंसं म्हणलं मापातच येईल, शुक्रवारपासून परत माल वाढले तर काय फरक पडत नाही, पुढला पाऊस कमी जास्त होईल, होऊन जाईल.
हा हा हा. कमी जास्त होईल हो. हा, आणि ती उत्तर भारतात जास्त पाऊस आहे, त्याच्यामुळे माल पण जाईना ना तिकडे, असा विषय होतो.
हा, त्यामुळं बळच माल पाठवण्यापेक्षा 2 दिवस आपल्या झाडा माल राहू द्या ना.
हा हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
आज मला सांगा, 1.5 टन आहे, तुम्ही 1.5 टनाच्या साठी किती मेहनत घेतली तुमची तुम्हाला माहिती.
अहो सर, लय मेहनत घेतली. मी तर जॉब करून केलेली आहे शेती. खरं सांगायचं म्हणजे मी बारामतीला असतो जॉबला.
बर.
मी 70-80 किलोमीटरवरनं शेती करतो.
आयुष्यभर.
हा, हो, त्याच्यामुळे लय म्हणजे असं कसं केलं हे माझं मला माहित आहे, पण कसं आवड पण आहे.
हा.
आवड लय आपल्याला शेतीची, पहिल्यापासूनच लय आवड आहे शेतीची.
बर बर बर.
हा, त्याच्यामुळे मग नाद पण आहे लय मला, लय डाळिंबाचा नाद आहे. 250 झाड आहे ती, अजून वाढवायचे, पण आता ही चांगली आलीत, पहिला सीझन आहे.
हा हा.
त्याच्यामुळे म्हणलं एवढं चांगलं गेलं, चांगल्या दरात गेलं, चांगले पैसे झाले की जरा थोडं बरं वाटेल ना. <laughs> म्हणजे त्याच्यामुळं म्हणलं आता तुम्हालाच फोन करावा.
हो. हा.
नक्की काय तेच म्हणलं आता कधी मग पुढच्या आठवड्यात, तेच म्हणलं हा करू का नियोजन मग पुढच्या आठवड्यात.
हो, करा, पुढच्या आठवड्यात करा.
एक गुरुवारी जरी काढला तरी गुरुवारी येतो, बुधवारी किंवा गुरुवारी मग पुढच्या
तुम्ही साधारणतः 12, 14, 15 तारखेच्या आसपास तुम्ही चालू करा, एक 10 दिवसाच्या आसपास.
10 दिवसाच्या आसपास ना.
हो हो, म्हणजे नवरात्रीचा इफेक्ट पुढे चालू होतील.
हम्म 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 हम्म.
हा.
त्याच्यामुळं तेवढं व्यवस्थित करा सर. <laughs>
काही काळजी करू नका, पैसे होणार, तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार, काळजी करू नका.
हम्म. हा हा. नाही नाही, तेच की भेटतोच मी तुम्हाला तिथं आल्यावर, काय अडचणच नाही.
हो हो, या, काय अडचण नाही.
हो, ठीक आहे सर.
बारामतीला कुठलं गाव आहे आपलं?
बारामतीमध्ये मी कामाला आहे, MR म्हणून आहे मी, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह.
बर
हा, MR म्हणून आहे मी. आम्हाला डॉक्टर मेडिकल वगैरे भेटायचे असतात.
बर बर.
हा, आणि माझं गाव सातारा जिल्ह्यात आहे बघा, माण तालुका, माण खटाव.
तुमच्याकडले माल चांगले असतात, वातावरण चांगले.
हो हो सर, माल आपला एक नंबर आहे. मालचं काय क्वालिटी, तुम्हाला वाटलं तर फोटो पाठवतो मी. माल
काही अडचण नाही, तुम्ही बोलता त्यातच आत्मविश्वास, मला फोटोची गरज नाही.
<laughs> नाही नाही सर, एक नंबर आहे राव, लय कष्ट घेतलेत. <laughs> किती घेतले ते मलाच माहित आहे.
हो हो.
आता तुम्हाला तर माहित आहे, काम करून गाडीवर फिरून आम्हाला रोज फिरावं लागतं.
नाही नाही,
तुम्हाला तर माहित आहे, डॉक्टर मेडिकल भेटायचे म्हणल्यावर जिथं तिथं प्रत्येक हेडक्वार्टरला जावं लागतं.
बरोबर.
हा, त्याच्यामुळे ते करून माल पिकवलाय, चांगला आहे माल, माल एक नंबर आहे, काय विषयच नाही.
फक्त आता दर.
माल एक नंबर पिकवलाय. फक्त आता हे तेजी मंदीचं सावट आहे, पावसामुळे चाललेलं आहे. मी ज्या दिवशी सांगतोय त्या हिशोबाने तुम्ही माल काढा, काही अडचण येणार नाही.
हां. हां.
पैसे 100% होणार तुमचे.
ठीक आहे, ठीक आहे. ओके सर, काय अडचण नाही बघा. खूप बरं वाटलं बोलून तुम्हाला <laughs> तुमच्या संग.
<laughs>
<laughs> नाही कसं आहे सर, कोणतरी पाहिजे हो सांगायला, नाही तर उगा आपण पिकवणार आणि उगा ती कवडी मोल गेल्यावर मग काय अर्थ नाही ना राहत मग त्याला, असं आहे ना.
हे बघा, मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना सांगतोय की बाबा माझ्याकडे जे असं नाही, पण पाऊस बाजार पडले तर पावसामुळे 2-3 दिवस खालीवर होतील, अन्यथा बाजार पडणार नाहीत.
हम्म. हां हां हां. खाली वर होतील हो. नाहीत पडणार. हा तेच की बाजार ती तुम्ही म्हणताय प्रत्येक व्हिडिओ मध्ये म्हणताय बाजार पडणार पण नाही, पडलेले बी नाहीत आणि इथून पुढून पडणार पण नाहीत.
हा, अहो, 20-20, 25-25, 30-30 रुपये वाढ होते मार्केटमध्ये आले.
हा.
आजही 60, 70, 75 रुपये गोटी विकतोय आपण.
बरोबर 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 बरोबर.
त्याला आपण कसं म्हणायचं पडले म्हणून, आणि जागेवरती 60 आणि 70 रुपयांनी सौदे मागतायत.
हो बरोबर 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 मागतायत बरोबर.
तो तरी शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे, शेतकऱ्याला कोणतरी वाली ठरला पाहिजे हो.
नाही नाही बरोबर आहे. वारी ठरला पाहिजे राव, तरच ती बरं आहे, नाही तर मग लय अवघड होणार आहे शेतकऱ्यांचं. आधीच लय निसर्ग अजिबात नाही साथ देत, अवकाळी पाऊस पडतोय, किती पडतोय माप नाही त्याला. आणि असे ह्याच्यात जर दर पण पडले तर मग काय उपयोगच नाही ना मग शेतकऱ्यांचा, मग काय करणार आहे तेव्हा.
काय अवघड परिस्थिती. आणि तुम्ही ₹1-2 तुम्हाला साईडनी मिळत आहेत समज आज या व्यवसायाने, पण जो निव्वळ शेती करतोय त्याची खूप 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 अवघड परिस्थिती.
अवघड परिस्थिती. हो हो हो. खूप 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 अवघड आहे लय, म्हणजे खूप अवघड आहे सर, लय अवघड आहे त्याच्यामुळे.
हम्म. हम्म. त्यामुळं काही घाबरू नका, पैसे होणार.
काय. हा. हम्म, हम्म.
4 दिवस राहतात तेजी मंदीचे, पण मंदी आली तर पण पुढे जाऊन माल शॉर्टेज राहील.
हो शॉर्टेज राहील मालचा, बरोबर आहे बरोबर आहे.
हो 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 हो.
त्याच्यामुळे सर नेक्स्ट वीक मध्ये काढतो सर मग बुध गुरुवार शुक्रवारपर्यंत.
बिंदास काढ, काही अडचण नाही.
ओके ठीक आहे सर मग.
चालेल, ओके, धन्यवाद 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 धन्यवाद.
ओके धन्यवाद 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 हा हा.